हरणासाठीचा रेस्क्यूचा हा आजचा विशेष भागातील विशेष व्हिडिओ. घटना आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पानवी गावातील. पानवी गावातील गट क्रमांक 22 पुंडलिक कारभारी पाटील सोमासे यांचा शेततळाव म्हणजे शेततळे. शेततळ्याच्या अवतीभोवती काही कुत्रे या हरणीच्या पाठीमागे लागले. आपला जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत असताना हरणीचा तोल गेला आणि अचानक शेततळ्यामध्ये हरिण पडलं. आता शेततळ्यामध्ये भरपूर पाणी आणि यातच आपला जीव वाचवणं हा एक मोठा संघर्ष या हरणाला सहन करावा लागला. हे सर्व दृश्य पुंडलिक सोमासी यांनी बघितलं. दूरध्वनीवरून पोलीस पाटील वाल्मिक बावचे यांना या घटनेची माहिती दिली. वाल्मिक बावचे यांनी सविस्तर ही माहिती वन विभाग अधिकाऱ्यांना कळवली. वैजापूर येथील सोळंके आणि पवार यांना ही माहिती कळवण्यात आली. परंतु खूप वेळ उलटूनही ही मंडळी काही लवकर इकडं रेस्क्यूसाठी पोहोचली नाही. इकडे हरिण शेततळ्यात पडल्यानं पाण्यासोबत पाण्याच्या विरोधात आपला जीव वाचवण्यासाठी संघर्ष करत होतं. घटनेला काही तास उलटून गेले. जीव वाचवण्यासाठी तगमग हरणीची तडफड सुरूच होती. पोलीस पाटील वाल्मिक बावचे आणि त्यांचे सहकारी किशोर मुंडे, बाळू गायकवाड आणि पुंडलिक सोमासे ही चार मंडळी एकत्र आली. यांनी हरणाला जीवदान देण्यासाठी प्रयत्न करण्याचं ठरवलं. कमरेला कासरा बांधला आणि सोबतच आणखी एक एक्स्ट्रा दोर घेऊन बावचे आणि त्यांचे सहकारी यांनी सुरू केलं ते rescue ऑपरेशन या हरणासाठी. अनेक दीर्घकाळ, अनेक प्रतीक्षेनंतर आणि अनेक प्रयत्नांनी हरिण थोडंसं जवळ आलं. हरिण जवळ येत होतं, मात्र आपल्या स्वभावानं अतिशय तापट असलेलं हे हरिण काहीही केल्या लवकर जवळ येत नव्हतं. यातच हरणाला कासरा बांधायचा कसा आणि याबरोबरच त्याला पाण्याच्या बाहेर काढायचं कसं हेही तितकंच अवघड होतं. अनेक जिकरीचे प्रयत्न केल्यानंतर मुंडे, बावचे आणि गायकवाड याबरोबरच सोमासे या चौघांनी मोठ्या शिताफीनं हरिणाला पाण्याच्या बाहेर काढलं. पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर थोडासा मोकळा श्वास या हरणानं घेतला. त्याला रिलीज करण्यापूर्वी प्राथमिक उपचार म्हणून त्याला मलमपट्टी यांनी केलीच. मात्र दुःखदायक बाब म्हणजेच वन विभागाचे अधिकारी कधी वन्य प्राण्याला लवकरच जीवदान मिळावं यासाठी त्यांच्याकडून कधी अशा पद्धतीचे प्रयत्न होतच नाही. ही गोष्ट केवळ छत्रपती संभाजीनगर येथील वैजापूर तालुक्यातीलच नव्हे तर बहुतांश भागातील आहे. वन विभागानं अशा पद्धतीचं rescue करण्यासाठी तातडीनं प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं बावचे यांनी सांगितलं. हरणाला जीवदान मिळालं आणि यासोबतच शेतकऱ्यांना सुद्धा आपण हरिण वाचवलं याचा आनंद झाला. आपल्या भागामध्ये वन्य प्राणी अशा पद्धतीनं फिरत असतात, त्यामुळं जर अशा घटना झाल्यास तर वन विभागाला कळवाच, परंतु जर शक्य असेल तर आपल्या वतीनं सुद्धा प्रयत्न करायला विसरू नका.